अ, मी राहुल आराधे, लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा मी मार्केटिंग मॅनेजर आहे. गेल्या तीन दिवसापासून आपण स्टॉल आपण इथे पार्टिसिपेट केलेला आहे आणि खूप लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे. लोकांना इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगली चौकशी केली जाते आणि बाहेरगावचे लोक पण येत आहेत, जसे की उस्मानाबाद आहे, लातूर आहे, अ, त्याच्यानंतर तुळजापूरमधले काही लोक येत आहेत, सोलापूर सिटीमधनं काही लोक येत आहेत. अ, लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स या इव्हेंटला येतोय. अ, ही सोसायटी चालू होऊन जवळजवळ अठ्ठावीस वर्ष झालेली आहेत आणि श्री कि- किरण ठाकूर यांनी ही संस्था चालू केलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली ही संस्था चालू केलेली आहे आणि आपण आता सध्या आदिशक्ती ही नवीन स्कीम आपण लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये नऊ पॉईंट सात टक्के व्याजदर आहे अ, वार्षिक आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये महिलांच्या नावावर जर केली अ, तर ह्याच्यामध्ये अर्ध्या टक्क्याचा बेनिफिट हा महिलांना सुद्धा मिळतो. अ, उद्देश आमचा असा आहे की महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिलांनी जास्तीत जास्त बँकिंग सेक्टरमध्ये काम करावं, अ, त्यांना बँकिंग सेक्टरची आवड व्हावी, इन्व्हेस्टमेंटबद्दल त्यांना माहिती व्हावी, या सगळ्या गोष्टीचा उद्देश ठेवून आपण अ, महिलांसाठी नवीन स्कीम आपण लॉन्च केलेली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.